मुक्काम पोस्ट Beed. आज हेच Beed बदनाम होते. या बीडमधील दहशतीच्या अनेक कहाण्या सांगितल्या जात आहेत. त्या बीडची राख रांगोळी का झाली आहे त्याची कारणं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत. पण आज बोलूया दाऊदपूरबद्दल. हे Daudpur गाव कुठलं पाकिस्तानातलं गाव नाही आहे, बीडमधलंच एक गाव आहे. तुम्ही गँग्स ऑफ वासेपूर सिनेमा पाहिला असेलच. त्यामध्ये धनबादमध्ये कोळशाच्या पैशातनं जसा गुन्हेगारीने कळस गाठलेला दाखवला ना, तसे या दाऊदपूरमध्ये राखेचा व्यवसाय वाढत गेला आणि राखेच्या राजकारणाची दहशतही वाढत गेली. याच राखेच्या राजकारणाचा संबंध थेट पैसा, दडपशाही, गुंडगिरीसारख्या गुन्हेगारीशी आला आणि याच राखेतनं जन्म घेतला आणि आज आपली दहशत वाढेली ती वाल्मिक कराडने. एकटा वाल्मिक कराडच नाही, त्याच्यासारखे अनेक राख माफिया इथनंच तयार झाले आणि Beed जिल्ह्याची राख रांगोळी झाली. याची सुरुवात झाली ती दाऊदपूरमधनं. थोडक्यात राखेच्या राजकारणाची दहशत आणि दरारा या दाऊदपूरमध्ये पाहायला मिळतो. याच गावची खतरनाक स्टोरी काय सांगते. साधारण 1971चा काळ होता जेव्हा परळीमध्ये कोळशापासून औष्णिक ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला. अशी 12 केंद्र राज्यात आहे, त्यातलं एक परळीत आहे. वर्षाला जवळपास 1380 ते 1400 मेगावॅटची निर्मिती या कोळशामधनं होते. या जळालेल्या कोळशामधनं दोन प्रकारची राख तयार होते, एक सुकी राख आणि दुसरी ओली राख. यातली ओली राख ही साधारण 25 वर्षांपूर्वी पर्यावरणाच्या हानीला जबाबदार धरली जात होती. ती ओली राख शेता नाल्यातनं वाहून जमिनीचा पोत खराब करायची, तर हवेतनं पसरणाऱ्या सुक्या राखेमुळं लोकांची फुफ्फुसं निकामी व्हायची. हे जवळपास 2010 पर्यंत चाललं. अशातच तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी एकदा युरोप दौऱ्यात राखेपासून तयार होणाऱ्या सिमेंट सहित इतर उत्पादन करणाऱ्या डर्क नावाच्या कंपनीला महाराष्ट्रात बोलवलं. या कंपनीच्या रॉबर्ट डर्क यांनी राखेचे इथले नमुने घेण्यासाठी नाशिक जवळच्या एक लहरे इथल्या वीज प्रकल्प निवडला. डर्क यांनी या सिमेंटमध्ये फ्लाय ॲशचा वापर सुरू केला. त्यांनी केलेल्या एक्सपेरिमेंटमुळे त्या राखेचा उपयोग बांधकामांमध्ये, वीट भट्ट्यांमध्ये वापरला जाऊ लागला. या राखेचा वापर नंतर सरकारी बांधकामामध्ये अनिवार्य केला गेला आणि माती मोल असलेल्या या राखेला एकाएकी सोन्याचा भाव आला. नेमकं याच राखेवर माफियांची नजर पडली. इथूनच सुरू झाला तो राख माफियांचा गुंडाराज. परळीच्या या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातनं आजच्या घडीला दिवसाला जवळपास 600 ते 700 ट्रक राख गोळा होते. या एका ट्रकला बाजारामध्ये 18 ते 20 हजार रुपये एवढी किंमत आहे. याचाच अर्थ दिवसाला तब्बल 1 ते 1.25 कोटींची राख विकली जाते. म्हणजेच महिन्याला साधारण 70,000 टन राख तयार होते. महिन्याला याच राखेचे जवळपास 36 कोटींच्या आसपास हा व्यवहार होतो आणि वर्षाला 12 ते 15 हजार कोटींच्या राखेची विक्री होते, असं मोठं अर्थकारण येते. नेमकं याच प्रकल्पापासून सर्वात जवळ असणारं अवघ्या 2च किलोमीटर अंतरावर असलेलं Daudpur हे गाव आणि या गावामध्ये याचं प्रमाण खूप जास्त होतं. आधीच औष्णिक वीज प्रकल्पाला जमीन दिल्यामुळं या गावात पाण्यासारखा पैसा आला होता. त्यात राख कमाईचं साधन म्हणून पुढे आली.
इझी मनी इन्कममुळे Daudpur गावात साध्या घरांपेक्षा टोलेजंग बंगलेच पाहायला तुम्हाला मिळतील. छोट्याशा गावात या फॉर्च्युनर, स्कॉर्पिओ, ऑडी सारख्या अलिशान गाड्या धुरळा उडवत फिरतात. अलिशान टोलेजंग बंगल्यांवर आणि त्या गाड्यांवर दिसत असलेला राखेचा तो थर या गावाची दहशत सांगून जातो. प्रचंड पैशांमुळे हेच Daudpur गाव राखेच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं, कारण या राखेचा व्यवसाय जसा जसा वाढत गेला तसा तसा त्या धंदा करणाऱ्यांची दादागिरी वाढली. कसं इथल्या या राखेचे टेंडर निघत असतात आणि सिमेंट कंपन्या ती राख घेऊन जात असतात. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातनं राख गोळा करण्यासाठी टेंडर भरून जवळपास 17 कंपन्यांना परवानगी देण्यात आली आहे. पण स्थानिक असल्याचा रुबाब दाखवत राख पुरवण्याची टेंडर्स स्थानिक लोकांनी मिळवली. इथल्या दाऊदपूरच्या स्थानिकांची दहशत इतकी आहे की कंत्राटदारांना इथं फिरकूही दिलं जात नाही. एखादा आलाच तर त्याच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावून त्याला माघार घेण्यापर्यंत त्यांची मजल जाते. या राखेतून पैसा, त्या पैशातनं दहशत आणि याचसोबत वर्चस्वाची लढाई इथं सुरू झाली. या गावातले बहुतांश तरुण हे राखेच्या धंद्यात गुंतले. ढिगारे उपसून राख घेऊन जाणाऱ्या टोळ्या तयार झाल्या. या टोळ्यांमधील भानगडी जिल्ह्यातील गुन्हेगारी वाढण्यासाठी कारणीभूत ठरल्या. या टोळ्यांची प्रशासनातील विविध खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांशी देवाणघेवाणीचे संबंध सुरू झाले. वर्षानुवर्ष हेच चालत आलं. अनेक स्थानिक नेते याच राखेच्या व्यवसायातनं मोठे झाले. Daudpur या गावातनं खुनांचे प्रयत्न, गोळीबार, खंडणी अशा अनेक प्रकरणांमध्ये तरुण आरोपी दिसू लागले. हातात लाल पिवळे दोरे बांधायचे, कपाळावरती टिळा आणि हातात दोन मोबाईल अशा इथल्या बाहुबलींची ठरलेली स्टाईल दिसते. या सर्वांचा एकच आका, तो म्हणजे Walmik Karad. बीडमधील प्रत्येक आर्थिक व्यवहार हे Walmik कराडच्या इशाऱ्यावरती होणार असं चित्र निर्माण झालं. Beed जिल्ह्यातील अनेक मोठ्या घडामोडींचा थेट संबंध या Daudpur गावासोबत जोडला जाऊ लागला, तो याच गावातनं येणाऱ्या तरुण गुन्हेगारांमुळं. आणि हे गुन्हेगार निर्माण व्हायला कारणीभूत ठरला तो राखेचा व्यवसाय, ज्या व्यवसायाने Beed जिल्ह्याची राख रांगोळी केली असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.